नमस्कार, मी उज्ज्वला. बऱ्याच वेळा आपल्याला केलेली भाजी आपल्याला आवडत नाही किंवा चालत नाही, त्यावेळेस वेगळी विशिष्ट भाजी करायचा कंटाळा येतो, खिचडी खायचाही कंटाळा येतो. अशा वेळेस ह्या पाण्यातल्या चकोल्या तुम्ही करू शकता. पौष्टिक तर आहे, यात भरपूर भाज्या घातलेल्या आहे आणि करायला फार अशा अवघडही नाहीये. यातलं जे सूप आहे तेही बघू शकता, अगदी मस्त दाटसर झालेलं आहे. फक्त पाण्यात फोडणी दिली असं वाटत नाही आणि खूप छान आणि टेस्टी लागतं, अगदी सूप सारखी चव लागते. आता हे करायचे कसं आहे यासाठी रेसिपी प्लीज पूर्ण बघा. भरपूर भाज्या वगैरे घातलेल्या आहेत त्यामुळे पौष्टिक तर आहे आणि यासाठी वेगळं विशिष्ट पीठ भिजवायची गरज नाही. आपलं जे रेग्युलर पोळीचं पीठ आहे त्यापासून याच्या चकोल्या मी केलेल्या आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. पोळ्या करून हे 3 पोळ्याचं पीठ उरलेलं आहे तेवढं मी वापरणार आहे आणि तेवढ्या पीठासाठी ह्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. आता माझ्याकडे ह्या होत्या आणि मला ह्या आवडतात म्हणून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि घरात जे असेल ते घेऊ शकता. 9-10 पाकळ्या लसणाच्या अगदी बारीक चिरून घेतल्या. सध्या हिरव्या वाटाण्याचं सीझन आहे म्हणून मी शेंगातले हिरवे वाटाणे एक छोटी वाटी भरून घेतले. तुम्ही भिजलेलेही घेऊ शकता. बारीक चिरून गाजर घेतला एक वाटी भरून, शिमला मिरची बारीक चिरून घेतली एक वाटी भरून आणि बीन्स हेही बारीक चिरून घेतले. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे आणि ही हिरवी मिरची आणि लाल मिरची, 2 हिरव्या मिरच्या आणि 2 पिकलेल्या लाल मिरच्या आणि मोठ्याल्या चिरून घेतलेल्या आहे, कारण खाताना जे शिमला मिरची आणि बीन्स आणि याच्यामध्ये गोंधळ होऊ नये, तिखट वगैरे लागू नये, काढता यावं आरामशीर म्हणून मी या मोठ्याल्या चिरलेल्या आहे. आता या संपूर्ण भाज्या घातल्या तर पौष्टिकपणा आणि चव वाढते, पण ह्या भाज्या जर नसेल तर फक्त कांदा, हिरवी मिरची आणि लसूण घालूनही तुम्ही याला फोडणी देऊ शकता. फोडणी देण्यासाठी एक छोटी कढई गॅसवर गरम करायला ठेवली. त्यामध्ये मी एक चमचा भरून तूप वापरलं, कारण तेल अगदी एकही थेंब यामध्ये घातलेलं नाहीये. आता तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. हे तूप थोडंसं गरम होऊ देऊ. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले. बारीक चिरलेला लसूण तो छान असा परतवला 1-1.5 मिनिटं. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची आणि लाल मिरची घातली. आता हे सर्व छान परतून घेऊ. जवळपास 3-1 मिनिटामध्ये मीडियम गॅसवरती हे सर्व साहित्य छान असं परतवलं. बघा कांद्याचा किंचित कलरही चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घातली. तुम्ही तिखट जसे खाता त्यानुसार तिखट तुम्ही वापरू शकता. हे सर्व साहित्य फक्त काही सेकंद परतवले की नंतर ज्या भाज्या वगैरे आपण चिरून घेतलेल्या आहेत त्या संपूर्ण भाज्या यात आता घालायच्या. आणि या भाज्या या तेलामध्ये किंवा या मसाल्यामध्ये जास्त वेळ परतवायच्या नाहीये, फक्त मिक्स करायच्या आहे, कारण याचा क्रंचीनेस आपल्याला तशाच राहू द्यायचा आहे. फार अशा गदगद शिजवायच्या नाही. यामध्ये फक्त हे मिक्स करून घेते. गॅस एकदम कमी केलेला आहे सध्या. याला थोडंसं मिक्स केलं की नंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आणि यात 2 ग्लास पाणी घालणार आहे आपण, त्या अंदाजाने यात मीठ घालायचे. मीठ मिक्स केले की नंतर ग्लासने 2 ग्लास पाणी मी घालून घेते आणि पाणी आपलं रेग्युलर जे आहे तेच वापरायचं, गरम वगैरे करायची गरज नाहीये.
पाणी मिक्स करून घेतले की एकदम कमी गॅसवरती याला आता उकळी येऊ देऊ. तोपर्यंत या जे रस्सा आहे किंवा हे जे पाणी आहे घट्ट होण्यासाठी यामध्ये घालायचं बॅटर तयार करून घेऊ. एक चमचा भरून गव्हाची पीठ घेतले आणि आता हे थोडं थोडं पाणी घालून छान असं मिक्स करू. यामध्ये बिलकुल गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही. बघा असं तयार झालेले आहे. गाठी जर तयार झाल्या तर चाळणीने गाळू शकता. तोपर्यंत पाण्याला किंचित उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये बिलकुल गाठी नाही आहे पिठाच्या, ते संपूर्ण मी यात घालून घेते. तुम्ही पाणी जर वाढवलं तर यातलं थोडंसं पीठ वाढवू शकता, पाणी कमी केलं तर थोडंसं पीठ कमी करू शकता. आता हे मिक्स करून घेऊ आणि याला अधूनमधून हलवत राहू तोपर्यंत पोळी लाटून घेऊ. पिठाचा गोळा केला आणि त्याला भरपूर असे कोरडे पीठ लावून अगदी पतली पोळी लाटून घेतली. जेवढी पतली लाटता येईल तेवढी पतली लाटली. आता याला कट करून घेऊ. हव्या त्या आकारात कट करू शकता. मी या ठिकाणी छोटे छोटे चौकोनी पीस कट करणार आहे. तुम्ही डायमंड शेप किंवा नूडल सारखे लंबे लंबे कट करू शकता. हे बघा अशा पद्धतीने कट करून घेतले. तोपर्यंत पाण्याला छान अशी उकळी आली. आता आपण यामध्ये सर्व भाज्या तिखट वगैरे घातले, पण याला छान अशी चव येण्यासाठी एक छोटीशी वाटी भरून चिंचेचं पाणी मी घालणार आहे. जास्त पाणी नाही घालणार आहे चिंचेचं, कारण यात मी गूळ वगैरे वापरणार नाहीये. आता तुम्हाला जर छान अशी आंबट गोड चव आवडत असेल तर थोडासा किंचित गुळाचा खडा घालू शकता, पण मी तो मात्र वापरणार नाहीये. आता जी लाटलेली पोळी ती यामध्ये घालून घेऊ आणि पोळी घालत असताना गॅस मात्र मीडियम करून घ्यायचा आणि ही पोळी अशा हाताने एक एक पीस घालू शकता किंवा अगदी पोळपाटावरच संपूर्ण चाकूने वगैरे यामध्ये डायरेक्ट तुम्ही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जसं जमत असेल त्यानुसार करू शकता. बघा असे यामध्ये घालू शकता ही लाटलेली पोळी. मी आता हे संपूर्ण पोळी यात घालून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्या लाटून घालते. ही एक पोळी यामध्ये घातली की लगेच यामध्ये पोळी वगैरे नाही घालायची. तर हे तिन्ही पोळ्या मी यामध्ये लाटून घालून घेतल्या आणि नंतर आता याला शिजून द्यायची आहे. आता या चकोल्या छान अशा शिजल्या पाहिजे. पिठाचा कच्चेपणा जाण्यासाठी गॅस कमी करू आणि यावर झाकण ठेवून 3-1 मिनिटं आपल्याला छान असं याला शिजू द्यायचं आहे. जवळपास 3-1 मिनिटं झाले, झाकण गरम झालेले आहे, ते मी आता व्यवस्थित काढते, म्हणजे चटका वगैरे बसू द्यायचा नाही. आणि बघा जी पोळी आपण यात घातलेली होती लाटून तीही छान शिजली, सूपही छान असे दाटसर झालेले आहे आणि चव तर अगदी मस्त लागते, कारण यात आपण चिंचेचा कोळ घातलेला आहे, भरपूर अशा भाज्याही घातलेल्या आहेत, त्यामुळे चव छान लागते. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली की लगेच याला ताटामध्ये काढून घेते. वरतून तूप वगैरे घालू शकता तुम्ही. आणि विशेष म्हणजे तेलाचा आपण एकही थेंब वापरलेला नाही, तुपातच याला फोडणी दिली, त्यामुळे खूप छान आणि मस्त तर आहेच, पौष्टिक सुद्धा आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि एक वेळा अशा पद्धतीने नक्की करून बघा, कारण फार असे महागडे पदार्थ तर त्यात घातलेलेच नाहीये, रेग्युलर पिठापासूनच ही केलेली आहे, त्यामुळे नक्की करा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एखाद्या वेळेस भाजी आवडली नाही किंवा खिचडी करायची नसेल तर नक्की ट्राय करायला काहीच हरकत नाही.